काही दशकांपूर्वी महिलांनी शिक्षण घेणं पाप समजलं जायचं, पण महात्मा जोतिबा फुले आणि राजर्षी शाहू महाराजांनी स्त्री शिक्षणाची वाट मोकळी केली. त्यांनी महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. अनेक कर्तृत्ववान स्त्रियांना राजर्षी शाहू महाराजांनी पाठबळ दिलं. पण हा इतिहास आजची पिढी विसरत चालली आहे, अशी खंत इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांनी व्यक्त केली. सखी संपदाच्या स्वप्नजा देवी घाटगे लिखित पुस्तकाच्या प्रकाशनाप्रसंगी ते बोलत होते.
सखी संपदाच्या स्वप्नजादेवी घाटगे लिखित राजर्षी शाहू महाराज स्त्री उद्धाराचे अग्रदूत या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी बोलताना डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी महात्मा जोतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि राजर्षी शाहू महाराजांनी स्त्रियांच्या हक्कासाठी आणि विकासासाठी केलेल्या कामांची सविस्तर माहिती दिली. काही दशकांपूर्वी महिलांना शिक्षण नाकारण्यात आलं होतं. महिलांनी शिक्षण घेणं पाप समजलं जायचं, पण ही चौकट राजर्षी शाहू महाराज आणि फुले दाम्पत्यानं मोडून टाकली. स्त्रियांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांना मोठं पाठबळ दिलं. त्यातून अनेक महिलांनी कर्तृत्व गाजवलंय. ज्यांच्यासाठी महापुरुषांनी काम केलंय तेच घटक आज महापुरुषांना विसरत चाललेत, अशी खंत जयसिंगराव पवार यांनी व्यक्त केली. यावेळी इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत, व्ही. बी. पाटील, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, लेखिका स्वप्नजादेवी घाटगे, आरती पाटील, वसुधा पवार, स्मिता गायकवाड, विद्या साळुंखे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.